येथील शिवरस्त्याच्या कामात एकवीस लाखांचा निधी, पण कामाचा दर्जा निकृष्ट. चाळीसगाव चाळीसगाव तालुक्यातील खरजई येथे शिवरस्त्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या एकवीस लाख रुपयांच्या कामात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत रोहयो मजुरांच्या मदतीने करायचे असलेले हे काम प्रत्यक्षात जेसीबी मशीनच्या साहाय्याने करण्यात आले असून रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याने लाखो रुपयांचा निधी मातीमोल ठरण्याची भीती व्यक्त होत आहे. काय आहे प्रकरण? खरजई येथे शिवरस्ता तयार करण्यासाठी शासनाकडून एकवीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. या कामाचा मुख्य उद्देश स्थानिक मजुरांना रोजगार उपलब्ध करून देणे हा होता. त्यासाठी हे काम रोहयो मनरेगा अंतर्गत मंजूर करण्यात आले. मात्र प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी मजुरांऐवजी जेसीबी मशीनचा वापर करण्यात आल्याचे गुप्त सूत्रांकडून समोर आले आहे. यामुळे स्थानिकांना रोजगार मिळाला नाही, शिवाय सार्वजनिक निधीचा गैरवापर झाल्याचा आरोपही होत आहे. निकृष्ट दर्जाचं काम. नव्याने तयार केलेल्या या रस्त्यावर माती आणि दगड टाकून काम पूर्ण करण्यात आले आहे. अनेक ठिकाणी रस्त्याची योग्य प्रकारे लेव्हलिंग न करताच काम उरकण्यात आले असल्याचे दिसून येते. अवघ्या काही दिवसांतच रस्त्यावर खड्डे पडले असून पावसाळ्यात या रस्त्यावरून ये जा करणे अत्यंत कठीण होणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. एकवीस लाख रुपयामध्ये असा रस्ता तयार होत असेल तर तो पैसा नक्की कुठे गेला, असा प्रश्न एका स्थानिक शेतकऱ्याने विचारला आहे. ग्रामस्थांची मागणी. या रस्त्याच्या कामाची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कामाची गुणवत्ता तपासण्यासाठी तांत्रिक समिती नेमावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. रोजगार हमी योजनेतील नियमांचं उल्लंघन करून जेसीबी मशीन वापरणाऱ्या ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही होत आहे. पुढील पाऊल काय? या प्रकरणी स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष घालून कामाची चौकशी करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अन्यथा या विरोधात मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. या एकवीस लाख रुपयांच्या निधीचा हिशेब प्रशासनाने जनतेसमोर मांडावा अशी मागणी जोर धरत आहे.